आखिल भारतीय छावा संघटनेच्या तर्फे हा मूवीचं जे आहे इथं लोकांसाठी पाहण्यासाठी त्यांनी अरेंजमेंट केली. खर तर त्यांचं मनापासून शुभेच्छा देतो त्यांना. व जे आधारस्तंभ आमचे अण्णासाहेब जावळे पाटील असतील, जरांगे पाटील असतील, खरं तर त्यांनी जो लढा ठेवलाय हा लढा सगळ्या मूवीमध्ये दिसेलच तुम्हाला. पण हेच कुठेतरी आपण आपल्या आयुष्यात प्रेरणा घ्यायची याची येणाऱ्या काळात आपल्या समाजातला एक माणूस कुठं IAS, IPS, IFS, IRS चांगल्या ठिकाणी कुठेतरी चांगल्या ऑफिसर्स बनावी, कुठेतरी चांगले एक चॅम्पियनशिप आणावी, कुठेतरी भारताचं नेतृत्व करावं, अशा ठिकाणी कुठेतरी प्रेरणा घ्यावी. अशा सर्वांना शुभेच्छा देतो व पिक्चराचं तुम्ही मनापासून आनंद घ्या व प्रेरणा घ्या असे थांबतो. धन्यवाद.
आखिल भारतीय छावा संघटनेचा, क्रांतीवीर अण्णासाहेब जावळे पाटलांचा, क्रांतीवीर अण्णासाहेब जावळे पाटलांचा.